आचार्यजी, मला खूप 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 छान वाटलं. मी ज्याचा शोध घेत होते ते तुम्हीच आहात असं मला वाटतं आहे. माझ्याकडे शब्दच नाहीत. फक्त मी हे विचारू इच्छित होते की माझ्या मनात जे थोडेफार मोहाचे विचार येतात ते देखील येऊ नयेत आणि केवळ परमात्म्याचेच विचार यावेत. आणि मी तुम्हाला काय सांगू? माझ्याकडे शब्द नाहीत. मी काय सांगू तुम्हाला? काय बोलू?
तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला चांगले विचार यावेत, तर त्या दोन गोष्टी आहेत. जी सोपी आहे ती मी आधी सांगतो, मग जी थोडी कठीण आहे ती सांगतो. परमात्म्याचा असा थेट विचार शक्य नाही, पण तुम्ही हे करू शकता की ज्यांनी जगाला परमात्म्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या म्हणण्यावर जरा विचार करा. परमात्मा म्हणजे सत्य आणि परमात्म्यालाच आपण आत्मा म्हणतो. त्याचा सरळ किंवा थेट विचार करणं कठीण होईल. यापेक्षा चांगलं हे आहे की जशी आज आपली इथं चर्चा झाली आहे तर यावर विचार करा. तर त्या मार्गाबद्दल विचार केला जाऊ शकतो, पण जे त्याचं अंतिम ठिकाण आहे त्याच्यावर विचार करणं कठीण होतं. ज्यांनी समजावलंय त्यांनीच हे सुद्धा म्हटलं आहे की त्याचा विचार कठीण काय तर अशक्य आहे. पण काही हरकत नाही. आपली हीच इच्छा आहे की सद्विचार राहावेत, हो ना? तर सद्विचारांसाठी त्यांच्या गोष्टींवर विचार करा. त्यांची आत्मचरित्र असतील तर त्यावर विचार करा. यांच्याबद्दल जे काही बोललं गेलंय ते फारसं महत्त्वाचं नाहीये, पण त्यांनी जे सांगितलंय ते महत्त्वाचं आहे. तर ग्रंथ देखील दोन प्रकारचे मिळतील. एक ज्यात महापुरुषांबद्दल काहीतरी आहे आणि दुसरा जो महापुरुषांचं वक्तव्य आहे. त्यांनी जे काही सांगितलंय त्यावर लक्ष द्या. त्यांच्याबद्दल तर इतरांनी काहीतरी सांगितलंय ते आपल्याला काय माहिती, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. सांगितलेल्या गोष्टीमध्ये.
सांगणारा उपस्थित असतो, वक्तव्यात वक्ता उपस्थित असतो, हो ना? तर जर महापुरुषाबद्दल कोणी काही बोलत असेल तर त्यात तो बोलणारा उपस्थित असेल. मग हा रस्ता मी कशाला निवडू जेव्हा मला सरळ सरळ त्यांचा श्लोक, त्यांचं भजन किंवा त्यांची कथा उपलब्ध आहे? तर त्यांची कथा म्हणजे त्यांनी सांगितलेली कथा, त्यांच्याबद्दल सांगितली गेलेली कथा नव्हे, त्यांच्याद्वारे सांगितलेली कथा, जसं की रामकृष्ण परमहंस बोधकथा सांगायचे किंवा जातक कथा आहेत, तसंच किंवा जैन कथा आहेत किंवा सूफी कथा आहेत. तर त्यांचा विचार करा. हा सोपा भाग होता. जो यापेक्षा थोडा कठीण आहे तो आहे आत्मविचार. आत्मविचार काय असतो की आपण कसं जगत आहोत, कसं खात पित आहोत, कसे संबंध निर्माण करत आहोत, कोणासोबत कसं वागत आहोत, यावर व्यक्तीने सतत लक्ष ठेवून विचार करत राहावे. तर हे दोन्हीही सद्विचारांच्या श्रेणीत येतात. ठीक आहे. सुरुवात करण्यासाठी जे सत्पुरुष झाले आहेत त्यांच्या कथनांचा विचार आणि पुढे जेव्हा जास्त प्रगती करायची असेल तेव्हा सद्विचारात सर्वात उत्तम असतो आत्मविचार. आणि आत्मविचार म्हणजे हेच की स्वतःला पाहिलं, समजून घेतलं आणि हे बघितलं की जसं आपण विविध प्रकारच्या भावनांच्या आहारी जाऊन वागतो तसंच दुसरेही वागतात. मग स्वतःमध्ये आणि दुसऱ्यामध्ये एक प्रकारची एकता दिसून येते. ठीक आहे. तर सोपं हेच आहे की आधी तुम्ही यांच्यापासून सुरुवात करा आणि मग आत्मविचारही करा. बस. यामुळे मन जेव्हा भरलेलं राहील तेव्हा मनात बाकीच्या कोणत्या विषयांना जागाच मिळत नाही, मग ते आपोआप निघून जातात.
तेच तर हवं आहे मला, की बाकी दुसरा कोणताही विचार येऊ नये.
बाकीचे विचार तेव्हाच दूर होतात जेव्हा त्यांच्यावर प्रकाश पडतो. तर जेव्हा ते प्रकाशाने भरलेले आलोकित विचार मनात येतात तेव्हा ते जे इतर व्यर्थ आणि अंधाराचे विचार असतात त्यांना ते आपोआप दूर करतात. तर हीच वेदांताची प्रक्रिया आहे की असे विचार घेऊन या जे की विचारालाच आरसा दाखवण्याचं काम करतील. नेती नेतीचा अर्थ असा आहे की असं ज्ञान आणणं जे आधीपासून साठवलेल्या ज्ञानाची सफाई करून टाकेल. असं काहीतरी आत घेऊन येणं की जसं माकडे जेव्हा खूप जास्त प्रमाणात एका ठिकाणी जमा होतात तेव्हा तिथं काय आणलं जातं? वानर. पण जी जागा माकडांची आहे ती जागा वानरांना आवडत नाही, कारण ती जागा आहेच कोणाची? ती माकडांकरिता असलेलीच जागा आहे ना. तर वानर येतं आणि एक वानर वीस माकडांना पिटाळून लावतं.
आणि वानर मग हे करत बसत नाही की तिथंच आपलं घर वगैरे बनवलंय, तर ते स्वतःही तिथून निघून जातं किंवा जे लोक त्याला घेऊन आले होते तेच त्याला परत घेऊन जातात. हीच नीती नीती आहे. असे विचार घेऊन या जे विचारालाच आरसा दाखवून पळवून लावतील. आत्मज्ञानाचा अर्थ हाच आहे. जो ज्ञानी आहे त्याचं सत्य जाणून घेणं. तर जे जुनं ज्ञान असतं ना, जे भावना बनून बसलेलं असतं, धारणा बनून बसलेलं असतं, स्मृती बनून बसलेलं असतं, अनुभव बनून बसलेलं असतं, त्याचं महत्त्व किती कमी आहे हे दिसून येतं. मग माणूस त्याच्यावरची आपली पकड सोडून देतो, तर अनावश्यक जे विचार आहेत ते निघून जातात.
माझा एक प्रश्न होता. मी तो अनेक ठिकाणी वापरला आहे आणि वापरातही आणला आहे, कारण सर, माझं क्षेत्र हे क्रिमिनॉलॉजी आणि फोरेन्सिक सायन्स आहे. तर sir, every saint has a past and every sinner has a future या कोटेशनचा जेव्हा वापर केला जातो तेव्हा त्यात संतांच्या भूतकाळाबद्दल आणि पापी माणसाच्या भविष्याबद्दल जी चर्चा केली जाते, त्यामध्ये जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक असतात, अपराधी, तेव्हा त्यांचा रिपोर्ट वगैरे बनवत असताना त्यांचं भविष्य पाहिलं जात असेल की कुठेतरी हे लक्षात ठेवून की बाबा याचं भविष्य चांगलं आहे तर त्याला सोडून देऊया किंवा त्याच्या बाजूने निर्णय देऊया, आणि उद्या तो समाजात जाऊन पुन्हा तीच प्रवृत्ती जिवंत ठेवत असेल तर.
हे जे बोललं गेलंय ते लोकसत्य आहे. याला थोडं आणखी स्पष्ट असं ऐकलं गेलं पाहिजे.
याचा अर्थ एकदा तुम्ही सांगा.
याला असं ऐका. लोकोक्ती अशी आहे ना, every saint has a past and every criminal has a future. याला असं ऐका, ते जास्त योग्य असेल. Everybody is a criminal in the past and everybody has the potential to be a saint. जन्मतात तर सगळे अपराधी म्हणूनच. मैं अपराधी जन्म का नक्षिक भरे विकार. जन्म घेणं हाच एक अपराध आहे. मैं अपराधी जन्म का नक्षिक भरे विकार. जन्माला तर सगळे अपराधी म्हणूनच येतात, पण सर्वांमध्ये संतत्वाची शक्यता असते. Every criminal has a future, not necessarily. खूप सारे गुन्हेगार भविष्यातही गुन्हेगारच राहतात. त्यामुळे फ्युचर नाही तर पोटेन्शियल आहे. पोटेन्शियली होय, आपण सगळे संत होऊ शकतो. आणि जेव्हा भूतकाळाचा प्रश्न येतो तेव्हा कोणताही संत संत म्हणून जन्माला आला नव्हता. संत तर खूप मेहनतीनं आणि कष्टानं बनावं लागतं. या अर्थानं प्रत्येकजण अपराधी म्हणूनच जन्माला येतो.
अरे बाबा, जर आत्म्यापासून वेगळं होणं हेच पाप असेल तर पहिलं पाप तर आपण जन्म घेऊनच केलं होतं. अहंकारच तर शरीराच्या माध्यमातून जन्म घेतो, तर अपराधी तर आपण त्याच क्षणी झालो होतो ज्या क्षणी जन्म झाला होता. पण असं आवश्यक नाही की भविष्यात सगळ्यांना मुक्ती मिळेलच. जर हजारपैकी नऊशे नव्याण्णव लोक अपराधी म्हणून जन्माला आले होते तर ते अपराधी म्हणूनच मरतीलही. जर ते बंधक म्हणून जन्मले होते तर ते बंधकच मरतीलही. इथं संतत्वाचा अर्थ मुक्ती असा आहे. मुक्ती ही फक्त एक संभावना असते. भविष्य हे मुक्तीची कोणतीही हमी किंवा खात्री नसते की भविष्यात तर सगळं चांगलंच चांगलं होईल. कसं चांगलं होईल? भविष्यात तर एकच गोष्ट निश्चित असते की शरीर पडेल, अहंकार मिटेल, असं काही निश्चित नाही. मृत्यू मिळेल हे निश्चित आहे, पण मुक्ती मिळेल असं काही निश्चित नाही. तर याला असं बघा की मागून तर सगळेच, त्याला असं म्हणा की सगळेच पशु होते किंवा बंधनातच होते किंवा अपराधीच होते. जन्म तर सर्वांचा असाच झाला होता. पण आपल्याला हे बघायचं आहे की जीवनाची दिशा कुठे जातीये, मुक्तीकडे जातीये की मृत्यूकडे? विचारणीय प्रश्न आहे ना? जीवनधारा तर चाललीच आहे, पण ती मुक्तीकडे चालली आहे का मृत्यूकडे?
Thank you ji.